विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये भाजपला धक्का बसलाय भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राकेश मुता यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय मुंबईतील काँग्रेसच्या प्रदेश कार्यालयात पार पडलेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत राकेश मुता व कल्याणमधील इतर कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला यावेळी काँग्रेसचे नेते ब्रिज दत्त कल्याण डुंबिवली जिल्हाध्यक्ष सचिन पोटे महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी युवक काँग्रेसचे जगजित सिंह कल्याणपूर्व ब्लॉक अध्यक्ष शकील खान तसेच कल्याण डोंबिवलीतील इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते राकेश मोह यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेस पक्षाकडूनच केली होती ते कल्याण डोंबिवलीत युवक काँग्रेसचे अध्यक्षही होते दोन हजार सोळा साली त्यांनी काँग्रेसला सोड देत भाजपमध्ये प्रवेश केला होता मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून काही ठराविक नेत्यांना संधी दिली जाते भेदभाव केला जातो वरिष्ठ पदाधिकाऱ्यांमुळे पक्षात काम करण्यास संधी मिळत नसल्याने मी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याची प्रतिक्रिया यावेळी राकेश मुता यांनी दिली तसेच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेसचा झेंडा हाती देत राकेश मुता यांचे स्वागत केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या मूळ प्रश्न आहे की भाजपने जे काही पाप केलं उद्धव ठाकरेंचा पक्ष बोडला शरद पवारांचा पक्ष बोलला जाती जातीमध्ये विभाजन केलं आणि महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करण्याचं काम केलं आणि त्या माध्यमातून आज महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि महाराष्ट्राचा स्वभिमा वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात जसं तुमचं कल्याण डोंबोलीमध्ये तरुण आमची सगळी मित्रमंडळी आज काँग्रेसमध्ये आली तसं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा ओघ आपल्याला पाहायला मिळत आहे आणि महाराष्ट्रातलं जे भ्रष्टाचारी राज्याचं स्वाभिमान विकणारं शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा मलीनकरणाचं काम एकनाथ शिंदे आणि बी जे पीच्या सरकारने जे केलं त्याला आता सत्तेतून बाहेर काढणं हे प्रयत्न घेऊन मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये हो आमचे तरुण महिला आज प्रवेश करतात आणि हे चित्र आपण पाहतो नहीं मुझे ऐसा लग रहा है मैं मेरे घर पे ही लौट के आया हूँ वापस और यहाँ तो सब मेरे मतलब जूनेर दोस्त वो दो लोग सब मेरे घर के ही लोग हैं यहाँ पे और मुझे बड़ी खुशी हो रही है कि ठीक है मैं किसी कारण से गया था कोई तो रहा है नहीं उसमें बट मुझे लगा था कि वहाँ पर जाके कुछ मेरा डेवलपमेंट होगा और मेरा फ्यूचर ब्राइट रहेगा बट मैंने वहाँ पर जाके एक्सपीरियंस किया कि वो एक लिमिटेड एडिशन वाला पार्टी है वहाँ पर सबको संधि नहीं दी जाती है तो उससे मैं कंटाल के फिर मैं वापस कांग्रेस में प्रवेश किया आज मैंने सचिनबाई हमारे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष राजन भोसते साहेब है नाना गोकोटोले जी है उनके आज उनके और हमारे जो कल्याण के संजय भैया है उनके नेतृत्व में आज प्रवेश किया पक्षासाठी मी आधी पण ह्या आधी पण पन्या, मी एन एस यू ए मध्ये होतो त्यानंतर युथ काँग्रेसमध्येही हो काम केलं त्याचबरोबर आता पक्ष जी मला संधी देईल आणि पक्षची जी जबाबदारी मला राहील ती मी पार पडेल